Hello, welcome to ANJALI BEAUTICIAN channel. हे बघा, कस्टमरच्या केसांमध्ये खूप उंदरी लागलेली आहे. सो मी तुम्हाला आज कसं ती काढायची आहे ते दाखवणार आहे. म्हणजे केस आपले खराब होतात, गळतात किंवा कोंडा होतोय, पण त्याचे पण काही कारणं असतात का, ते का होतात ते मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार पण आहे आणि सांगणार पण आहे. जसं आता तुम्ही ह्या कस्टमरचे केस बघा का खाली एक केस किती खराब झालेले आहेत आणि किती पातळ वाटत आहेत, तसे वरचे केस किती दाट आणि एकदम चमकदार दिसत आहेत. तसे हे बघा खाली केस किती डॅमेज, खराब आणि इतकी जास्त उंदरी लागलेली आहे. त्यासाठी मी अगोदर एकदम थोडे थोडे खाली खाली थोडेसे केस कट करून घेतले आहेत आणि त्याच्यानंतर केसांची उंदरी म्हणजे स्प्लिटिंग कसे काढायचे आहे ते मी तुम्हाला दाखवणार आहे. एकदम थोडे थोडे केस कट करून घ्यायचे आहेत. म्हणजे जर केसांना उंदरी लागलेली आहे किंवा कोंडा झालेला आहे किंवा केस खूप गळता आहे तर फक्त खूप केस कापले पाहिजेत हेच सोल्युशन नाही आहे त्याचं. तर ती केसांमधनं स्प्लिटिंग काढता पण येतात आपल्याला आणि परत पाहिजेत तसे केस खूप छान सुंदर असे वाढते, ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. हे जे खालचे एकदम खराब झालेले, एकदम निर्जीव, एकदम जीव नसलेले केस होते ना, का एकदम खराब आहेत असे एकदम पातळ झालेले, ते थोडे थोडे मी कट करून घेतलेलं आहे. आणि आता जेव्हा आपण हेअर स्पा करतो ना तर केसांना कसे पार्टेशन करून घेतो तसंच पार्टेशन केलेलं आहे मी. हे बघा, आणि एकदम बारीक बारीक बटा घेणार आहे. आणि तुम्हाला जर असं वाटत असेल ना का आम्हाला दिसत नाही आहे किंवा असं कसं काय दिसेल का केसांमध्ये स्प्लिटिंग आहेत का नाही, तर हा व्हिडिओ बघता बघताच तुम्ही तुमची एक छोटीशी बट घ्या आणि जसं मी तुम्हाला पिळा करून दाखवलेला आहे ना, एक बारीकशी बट घेतली आणि त्याचा मी पिळा बनवलेला आहे, तसं तुम्ही स्वतःच्या केसांमध्ये करून बघा. आणि त्याच्यानंतरची म्हणजे पिळ्यामधनं जे छोटे छोटे केस निघतात ना, दोन तोंडे झालेले, तर तुम्ही बघा, मग तुम्हाला कळेल का तुमच्या केसांमध्ये पण स्प्लिटिंग आहे का नाही. एकदम छोटीशी घेतलेली बट आहे. आता हे बघा, जेव्हा स्पा करायचा असतो तेव्हा पण असंच पार्टिशन करतो आणि असेच छोटे छोटे सेक्शन करतो. तर आता हे मी एकदम गोल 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 करून घेतलेले आहेत. आणि जेव्हा असं गोल गोल राऊंड करतो ना आपण ती बट, तेव्हा बॅक कोम्बिंग कसं करतो आपण पफ करताना, तसंच ते केस बॅक कोम्बिंग करून घ्यायचे आहेत. हे बघा, आणि आता याच्यातनं एकदम छोटे छोटे केस बाहेर निघतात, ते साईड साईडने आपल्याला कैचीने कट करून घ्यायचे आहेत. कशी पण उंदरी असू द्या तुमच्या केसांमध्ये, किती पण खराब झालेले असू द्या किंवा केसांचे दोन तोंड पण निघलेले आहेत तरी पण लगेच केस व्यवस्थित दिसतील तुमचे.
आणि हे ह्याच कस्टमरवर नाही, मी नेहमी पार्लरमध्ये असं करते, पण नेहमी कधी व्हिडिओ बनवण्याचा विचार नाही आला माझ्या डोक्यामध्ये काही ह्याचा पण व्हिडिओ बनवला पाहिजे. म्हणजे स्प्लिटिंग होतात ना केसांमध्ये, तर त्याच्या मशिनरी वगैरे पण आहेत, पण मी नेहमी असं कैचीनीच काढते आणि त्याचा रिझल्ट पण खूप छान आहे, माझ्या कस्टमरला आवडलेला पण आहे. म्हणून मला असं वाटलं का जे मी पार्लरमध्ये ट्राय करते ते आज तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवलं पाहिजे. आणि याचा 100% रिझल्ट आहे हा. तुम्ही 2 महिने जरी हे करून बघितलं ना, म्हणजे तुम्ही घरी पण कोणाला असं करायला सांगितलं ना व्हिडिओ बघून तरीसुद्धा चालेल. तुम्ही फक्त तुमच्या 2 बटा काढा आणि त्याला गोल गोल फिरवा आणि पुढं केस घेऊन आणि नंतर जो पिळा पाडलाय ना त्याला असंच कंगव्याने नाही का असं बॅक कॉम्बिंग करा आणि ते कैचीनी करा, तरी तुम्हाला असं हातावर पण बघू शकता तुम्ही. हा हे बघा, हे असं करताना ना असे छोटे छोटे केस खाली पडतात आणि हेच छोटे छोटे खाली पडलेले जे केस आहेत ते मी कस्टमरला दाखवले होते. का तुम्हाला असं वाटत असेल का कसं काही नाही का स्प्लिटिंग निघतात का काय, तर ते पूर्ण छोटे छोटे केस जमा करून मी कस्टमरला दाखवले होते. हे बघा, अर्धा पार्ट पूर्ण झालेला आहे आणि मी तुम्हाला फक्त 1-2च बटा दाखवले आहेत, कारण व्हिडिओ खूप लॉंग झाला असता मग, कारण एकदम बारीक बारीक सेक्शन करून ते पिळा करणं खूप वेळ लागतो त्याला, त्यामुळं मी तुम्हाला पूर्ण केसांमध्ये नाही दाखवलेलं आहे, एकदम जवळून 2-3च दाखवले आहेत. हे बघा, पूर्ण राऊंड राऊंड करून घेते मी आणि त्याच्यानंतर त्याचं बॅक कोम्बिंग करल. हे बघा असं हे जे स्प्लिटिंग झालेले केस आहेत ना आपले, ज्या केसांचे 2 तोंड निघतात, हे केस आपोआप बाहेर होतात आणि ते मग साईड साईडनी कैचीनी कट करून घ्यायचे. आणि ही ट्रीटमेंट तुम्ही 3 महिने पण कंटिन्यू केली ना तरीसुद्धा केसांमध्ये खूप फरक पडतो. नाहीतर मग कोणाचं काय राहतं, स्प्लिटिंग झाले ते मग सारखे कापत राहा कापत राहा आणि केस कट करता करता केस एकदम शॉर्ट होऊन जातात. तर तसं न करता तुम्ही हा पण उपाय एकदा नक्की वापरून बघा, तुम्हाला 100% आवडेल. कारण मी स्वतः पार्लरमध्ये करते आणि खूप कस्टमरवर करते, मला अनुभव पण आहे आणि रिझल्ट पण आहे का खरंच उंदरी असलेली केसांमध्ये निघूनच जाते. आणि तुम्हाला मी स्टार्टिंगला जे केस दाखवले तुम्ही त्याचा फरक बघा आणि आता जे मी तुम्हाला फायनल लुक दाखवल तुम्ही त्याचा पण रिझल्ट बघा किती फरक वाटतोय. स्वतः कस्टमरनी पण सांगितलं का खरंच मला केसांमध्ये फरक वाटतोय. माझे ह्या कस्टमरचे केस खूप लांब लांब होते, याच्या अगोदर यांनी माझ्याकडनं स्टेप कट पण केलेला होता, पण हे बघा जेव्हा केस खराब व्हायला सुरुवात झाली तेव्हा इतके असे म्हणजे खाली एकदम पातळ आणि वरती दाट आणि मस्त चमकदार केस होते.
हे बघा, तुम्हाला थोडं थोडं व्हिडिओतनं दिसत पण असणार हे साईड साईडचे जे केस निघलेले आहेत ते. जेव्हा मी त्यांचा स्टेप कट केला होता तेव्हा त्या मला बोलल्या होत्या का मला तर लांब केस आवडतात, पण माझ्या केसांमध्ये खूप स्प्लिटिंग झालेली आहे, त्यामुळं मी सारखे कट करत राहते केस. सो मी त्यांना एकदा सजेस्ट केलं, म्हटलं केस कट करण्यापेक्षा तुम्ही एकदा ही उंदरी काढून बघा, तुम्हाला रिझल्ट कसा वाटतो कसा नाही. पण मग त्यांना खरंच खूप आवडलं. म्हणून मी तुम्हाला पण सांगते, तुमचे लांब केस असतील आणि जर केसांमध्ये उंदरी झालेली आहे म्हणजे स्प्लिटिंग, तर तुम्ही हा एक उपाय एकदा करून बघा, तुम्हाला सारखं सारखं केस कट करण्याची गरज पडणार नाही. तुम्ही हा व्हिडिओ बघत आहात ना, तर तुमची छोटीशी बट काढा पोडून आणि त्याला असा पिळा करून बघा, त्याच्यातनं बघा जर छोटे छोटे केस बाहेर आले ना तर समजून जा का तुमच्या केसांमध्ये पण स्प्लिटिंग झालेली आहेत. हे बघा, खूप सोपी पद्धत आहे ही स्प्लिटिंग काढण्याची, फक्त थोडा वेळ लागतो ह्या करण्यासाठी, म्हणजे एक एक छोटी छोटी बट घ्यावा लागते. पण खरंच एकदम म्हणजे केमिकल वगैरे न वापरता किंवा कुठलंही प्रोडक्ट न वापरता, मशीन न वापरता एकदम आरामशीर आपल्या केसांमधनं उंदरी निघून जाते आणि कस्टमरला जसा पाहिजे तसा 100% रिझल्ट पण भेटतो. तुमच्या केसांमध्ये पण असे काही प्रॉब्लेम असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की विचारा. आणि व्हिडिओ कसा वाटला किंवा तुम्ही ह्या अगोदर असे स्प्लिटिंग वगैरे काढण्याची काही ट्रीटमेंट घेतली आहे का नाही ते पण माझ्यासोबत नक्की शेअर करा. आणि व्हिडिओ जरा पण हेल्पफुल वाटला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब पण करा.
हे बघा फायनल लुक. तुम्हाला काही फरक वाटला का नाही? म्हणजे सुरुवातीचे केस मी तुम्हाला दाखवले होते ते आणि याच्यात काय फरक वाटतो ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा.